चालत्या गाडीत बोललो, पिशव्या पिशव्या लागेल ना.
चला. आता प्रत्येकाला घरातून उचलायचं काम चाललंय. कोण खाली नाही आला त्यांना त्यांच्यावरती अटॅक.
पण असेल ना घरी रे?
नाही, दादा गावी गेलाय.
कुठे गेला?
गावी गावी.
गावी गेलाय. मग संदेश आहे ना सर?
पाणी घे ना पहिलं.
पाणी घ्या ना, पाणीच नाही घेत तुम्ही. एक पिशवी आहे ना, थोडं थोडं करून घेऊ.
चलो.
रेग्युलर रंगवत गेला भिंत.
घे, कलर नाही तेवढा.
अरे मयूर असेल ना?
हे रंगवायच्या आधी सांगा रे तुमच्या याला, व्हिडिओ काढतो मी, दिसले पाहिजेत सगळे. सर्जिकल स्ट्राईक होता ना <laughs> वैष्णवी पार्कमध्ये, सर्जिकल स्ट्राईक.
आपलं मेन खाद्याच आहे.
तेच ना, कमांड लीडर, लीडर आहे, लीडर, कमांडर. आवाज गेला वाटतं, धडाधड दरवाजे बंद झाले.
वर्गणी. वर्गणी वर्गणी.
होळीची बांधली आहे मी टाईट.
इथून बघत असते.
नाही दिसत समोर, फक्त पप्या दिसेल.
ना. ओळखणार
हो, त्याला
हे सिद्धूला रंगव, सिद्धूला रंगव, सिद्धूला रंगव, सिद्धूला रंगव खाद्या.
आपापलाच ना तिथं घरी आता.
दादा, होळीची हरकत.
वर्गणी होळीची.
या.
ए, अरे सिद्धूला रंगव ना.
खाली येऊ नको तू, आता बाहेर ये.
मग ये ना खाली काय त्याला. हा, मग ये.
इथं नको पण थांब.
इथे नको, काय घराच्या बाहेर ये ना.
इथं काय तुला भिजवणार थोडी. चप्पल घालून ये, तसाच बाहेर जाऊन मग ऐकायची काय?
शेतात डायरेक्ट.
हा, शेतात नेतो तर शेतात दे पाणी दे.
नाही गावडूला काढा बाहेर. लावा काढा.
ते थांब, इथं नको, इथं नको.
ए, अप्पो, थांब, काकाला बघून जा कसं ते.
घाबरलेले.
इथं नको, थांब थांब.
अरे इथं काय कलर लागणारच नाही कोणाला.
कोणाला आम्ही मारतच नाही फुगे.
ए, राम कुठं चालला?
आम्ही फुगेच नाही मारत.
हा?
हे बघ सुटकेस सगळे. फक्त एकच आहे आमच्याकडे.
तोंड काळा करतोय माझा.
तोंड काळं करायचं आहे.
भारी.
असंच जा पुढं आता.
आता जा, त्या बारकी ओळखते का विचार.
आता जा, असंच जा पुढं जा.
बाबू घाबरल ती.
कन्फ्युज झाली. हे काका गेले.
नको.
काय नाही येते का?
गाव येत नाही.
आंघोळ गेले.
चालेल चालेल, चल आराम कर, चल.
आला नाही. बोलतो नको. घाबरला तो. तो आधी ओळखलं नाही त्याने मला.
नाही, खाली घरात आहे.
ते का बसलाय दादा आहे का तो?
हॅपी होली.
काका आहेत.
काका नाही, इकडे इकडे बसलाय.
इकडं नाही, दादा आहे.
अनुराज.
मोठा आहे अनुराज आणि मयूला पाठवा.
गेला आतमध्ये कोणतरी.
काय गेलं ना, दुकान बंद आहे.
दरवाजा उघडा,
दुकान बंद आहे.
मयाला घेऊन आले आम्ही.
आमचा शोध पथक आणला आम्ही सोबत.
दरवाजा उघडा, आम्हाला बघू द्या.
शोध पथक.
दरवाजा उघडू द्या, उघडा. मया बघू आतमध्ये आहेत बघ, लपले असतील आतमध्ये.
आणि काका आता एवढा नाश्ता घेऊन आले तर ते घरात.
घरातच.
नाही नाही, उघडा दरवाजा उघडा.
ऐका ना, पण दरवाजा उघडणार खराब झाले तर.
नाही
नाही नाही, खरं
नाही
नाही नाही,
पाणी नाही आणलं.
नाही,
तो बघा मया, बघा किती चांगला आहे.
पाणी नाही, सुका कलर आहे.
पाणी नाही, मया बघा कलर.
मया बघा, एकदम मस्त आहे. मया जाऊन बघू.
आम्ही शोध पथक आणलं आम्ही सोबत.
आमचे टी शर्ट बिशर्ट काहीच नाही खरं.
काय आले रे, हे बघा हात बघा.
कॅमेरे लावलेत.
हा,
असू दे की.
त्यांच्याकडनंच नंतर फुटेज घेणार आम्ही.
आम्ही पण व्हिडिओ करतो.
तिथे पण रंग लावायचा का?
कॅमेराला
तुम्ही थिएटरला ठेवा.
पाठवा पाठवा, सांगा घरात पाणी टाकताय.
सकाळ झाली, लाईन बंद.
राजे उघडले नाही आता दरवाजा.
वाटलं.
कुंकार.